सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
वेडी ग बाई मी झाले वेडी, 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 ए बाई मी झाले वेडी, ए बघा ही आली वेडी, ए कुणाला म्हणतो वेडी, ए वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी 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 ग बाई मी झाले वेडी बाई मी ग बाई मी झाले वेडी, बाई मी ग बाई मी झाले वेडी, बाई मी ग बाई मी झाले वेडी.
कुणाला म्हणायला लागलं रेडी रे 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 रे. कुणाला म्हणायला लागलं ED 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 ED. मी इडी आहे काय? होय, मी इडी नाही, मला त्याचं येड लागलंय, त्याचं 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 त्याचं.
कोणाचं?
तुला काय करताय कुणाचं? अगं बाया, लगे मुर्दा म्हणतोय कुणाचं, कवा कुठं कुणा संग, ह्याच्यासाठी बुवा झाला काय?
पांडुरंगाचं, पांडुरंगाचं.
आ? लोकाची गावं हिंडायची, लोक चौकशी करत लगे मला म्हणतो म्हणतो मुर्दा म्हणतो कुणाचं कुणाचं. एवढ्या माणसं सांगायचं मला किती टेन्शन येत असेल रे. मला ते काय पेटी मास्तर रेंजच घालवली पाक डेरे डेरे डे डेरे डेरे डे. मला ते जेड लागले त्याचं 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 कुणाचं म्हणा अजून एकदा कुणा कुणाचं. मला ते जेड लागले त्याचं त्याचं त्याचं.
कोणाचं?
तुला काय करताय कुणाचं का लागेना? डेरे डेरे डे डेरे डेरे डे. मला ते जेड लागले त्याचं त्याचं त्याचं. ह्याला वाटत असेल की मलाच म्हणती काय की हा नाही. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. मला ते जेड लागले त्याचं त्याचं त्याचं. मला ते जेड लागले. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा विठू देखेला डोळा बाई वेदलेव म्हणत याचे गुणे क्षणभर विठ्ठल रुक्मिणी नवी संभे. पौर्णिमेचे चांदणे क्षणा क्षणा होय उणे, पौर्णिमेचे चांदणे क्षणा क्षणा होय उणे, तैसे माझे जिने का विठ्ठले विन. बाप रुक्मादेव विठ्ठलाची पुरे चित्त चैतन्य बुरे बाई. मला वेध लागला, माझ्या भगवंताचा वेध लागला. वेडी झाले माझ्या कृष्ण परमात्म्याच्या नामाने वेडी झाले. मी कुणाची वेडी नाही, येडं म्हणायची मला काय कुणाचं कारण नाही. वेडी झाले वेडी झाले ग सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग ए सद्गुरूची वेडी झाले ग.
वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग.
ए वेडी झाले वेडी झाले ग ए सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग ए माऊलीची वेडी झाले ग.
वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, त्या माऊलीची वेडी झाले ग.
ए सद्गुरूची वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग.
सद्गुरूची वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग.
ए भगवान बाबाची वेडी झाले ग, वामन भाऊची वेडी झाले ग.
भगवान बाबाची वेडी झाले ग, भगवान बाबाची वेडी झाले ग.
वेडी झाले वेडी झाले वेडी झाले वेडी झाले
ग, त्या माऊलीचे वेडे झाले ग, वेडे झाले वेडे झाले ग, त्या पांडुरंगाचे वेडे झाले ग.
हो बाई मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी सद्गुरु घरची वेडी, नवे नवे धडफाडी, तुटली कर्माची साखळी, तुटली कर्माची साखळी, हिंडू लागले आळोआळी, उदास झाले बाई मी मोकळी, आता मज कोण आकळी, दिवानी बनी मैं दिवानी बनी, मुरली के नादे दिवानी बनी. ओ मावशी बसा, पाच मिनिटच राहिले फक्त, बसा बसा, पाच मिनिटं राहिले ग. किती येड लागले ह्यांना, बघितलं का परपंचाचं? देवानं ह्यांना घरी ठेवलंय म्हणून बरं आहे, ऊसतुडीत लावलं असतं म्हणजे कळालं असतं. चांगल्या गावात पाण्याच्या भागात जन्माला घातले म्हणून बरं आहे. बसा अगं बसा, दहाच मिनिटं राहिले का. असलं किती बॉक्स फोडून लावले तर आम्ही वाटत म्हणावं तुझी काय कथा आहे. डेरे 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 डेरे. भारत माता की जय, इंदिरा गांधी की जय, भवानी जय, शिवाजी. हे मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, मेरे अंगनों में तुम्हारा क्या काम है. वंदे मातरम वंदे मातरम सारे जहां से अच्छा. कस काय पाटील बरं आहे का? चला किराया जाऊ बघाया मुंबईचे गणपती हो, चला किराया जाऊ बघाया मुंबईचे गणपती. जशी चिक्क मोत्याची माळ होती तशी सतोळ्याची ग. हो हो हो. सगळ्या महिला मंडळांना विनंती आहे, आमच्या महाराजांचं एकच भारूड राहिले, नऊ साडे एकावर एक परिधान करतात महाराज. द्रौपदी वस्त्रहरण भारूड अतिशय सुंदर शेवटचं भारूड आहे. कुणीही उठू नका, जाग्याला बसा जरा. मला माहित आहे कीर्तनानंतर कार्यक्रम असल्यावर असाच गोंधळ होत असतो, पण कीर्तन थोडं उशिरा चालू झाल्यामुळं, कीर्तनाला थोडा वेळ गेल्यामुळं तुमचं थोडंसं काय झालं, डेरे डेरे पापणी सुद्धा खाली करी नाही दोडका पकवाजवाल्या तर सारखं माझ्याकडे बघून मला म्हणतो एम ए माझ्या संग लव्ह मॅरेज करते का? लय शहर गेला की. काल मी कुर्डवाडीच्या ठेसनात शेंगदाणे इचून खात होती, तिथे इंदिरा गांधीचे महिना इंदिरा गांधी पळतच माझ्याकडे मला म्हणली बाळ फार सुंदर आहे, मेकअप आहे, ब्युटी पार्लर आहे. मला म्हणली माझ्या पोरा संग लगीन करते. मी एका ऐकत नको होयच म्हणली, होय म्हणली. जेव्हा काय दिल्लीला माझं आणि राजीव गांधीचं लग्न झालं, लग्न झालं आणि पंधरा दिवसानं माझं असं गेलं तिकडंच बॉम्बमध्ये ढंटडान झालं. तेव्हापासून असलं मला येड लागलंय. वाकडे तिकडे बाबा तिला आला पाला, राजीव गांधी मेला म्हणून तुमच्या गावातला सोनवणे महाराज केला.
झालंय का महाराजांचं? मग काय टेन्शन नाही. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. मी काय इडे काय? होय मी इडे आणि तुम्ही तर लय शानाव काय? शाना असताव तर घरदार सोडून येऊन बसला असताव का ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम करीत? खरं वेड तुम्हालाच लागलंय, तुम्हालाच वेड लागलंय. मी इडे काय? होय मी इडी नाही, मी शिवाजी महाराजाची घोडी आहे. सगळी मला इडी इडी काय फौजी. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. जनाबाई झाली वेडी, मीराबाई झाली वेडी, पदर प्रपंचाचा फाडी. वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, ए माऊलीची वेडी झाले ग.
वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग,
ए सद्गुरूची वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग,
सद्गुरूची वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग,
सद्गुरूची वेडी झाले ग,
वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग,
वेडी झाले वेडी झाले वेडी झाले वेडी
सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले ग, माऊलीची सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग,
सद्गुरूची वेडी झाले ग. हो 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 हो. झाला कर्माचा मातेरा, झाला कर्माचा. फौजीला बी लय येड लागलंय बाय, सगळे नोट सोडायला लागले तर एकदम मोठी नोट देऊन हो की मोकळं पन्ना पन्नास लय बारीक. फौजीकडनं पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. चांदीच्या ताटात खोबरं ठेवते किसून. चांदीच्या ह्याचं काय नाव आहे का इले? कल्याण सांगतोय बाय अजून जोमाने ढेडे ढेडे डे. कल्याण आहे काय? कल्याण स्वामी संस्थान चकलांबा बीड. कल्याण आहे काय नाव? चांदीच्या ताटात खोबरं ठेवते किसून, चांदीच्या ताटात खोबरं ठेवते किसून, कल्याण पटलाचं नाव घेते संडासात बसून.
त्यांना बी लई येड लागलंय मी आल्यापासून, सारखं पापणी सुद्धा खाली नाही. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. आता कैसे घरदार, आता कैसे घरदार, नाही मीपणाचा भार, रूप भरले चराचर. विठ्ठलनाथ गुरुपदी स्त्री केली. परबोडीनाथ महाराज सांगतात आता कैसे घरदार, राहिलं का आपल्याला घरदाराचं भान? नाही मीपणाचा भार. आपल्याकडे आहे का मीपणा? मी मोठा आहे, मी श्रीमंत आहे, मी असला मी तसला आहे का मीपणाचा भार? आता कैसे घरदार, नाही मीपणाचा भार, रूप भरले चराचर. विठ्ठलनाथ गुरुपदी स्त्री केली. परबुडी वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग. म्हणा
वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग,
ए माऊलीची वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग,
माऊलीची वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग,
ए सद्गुरूची वेडी झाले ग. चालू आहे का उघड ठेवलाय नाही? सद्गुरूची वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग,
शंकराची वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग,
वेडी झाले
वेडी झाले वेडी झाले वेडी झाले ग,
ए सद्गुरूची
झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, माऊलीची वेडी झाले ग.
हो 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 हो. चालू आहे का उघड ठेवलंय आहे का केमिरा दाखव बरं मला. डेरे डेरे डे डे. आता करशील सकाळ डिजिट मारशील काय लय डेरे डेरे डे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सुभद्रा आणि माझी मानलेली भक्त असणारी द्रौपदी या दोघी दिवाळीच्या सणाला कृष्णाने बहिणी आणल्या आणि दोघीचा तंटा चालू झाला. दोघीचा तंटा चालू झाला. कृष्णा मी तुला ओवाळणार. त्यावेळेस माझी द्रौपदी म्हणाली, कन्हैया मी तुला ओवाळणार. दोघीचा तंटा चालू झाला आणि खरी माया कुणाची ते पाहावं म्हणून कृष्णानं काय केलं, लीला केली. लीला अनंत ब्रह्मांड उदरी हरी हा बालक नंदा घरी, नवल केवडे केवडे न कळे कानोबाचे कोडे. कृष्णानं काय केलं? लीला केली, लीला. कृष्ण महालामध्ये पळत गेले, डाव्या हाताची करंगुळी कापली, रक्ताची धार वाहू लागली. ए सुभद्रा, थोडीशी चिंदी फडकाडण्याकरिता सुभद्रा महालामध्ये पळत गेली. एवढ्यात माझ्या द्रौपदीनं पाहिलं, मागचा पुढचा न विचार करता भरजरी शालूचा पदर फाडला आणि या कृष्णाच्या करंगुळीला बांधला. त्यावेळेस कृष्णानं वचन दिलं, द्रौपदी ज्यावेळेस तुला संकट पडेल मला हाक मार, मी तुझ्या संकटाला जरूर धावून येईन. भर सभेमध्ये दुशासन आणि दुर्योधन माझ्या द्रौपदीचं वस्त्रहरण करीत आहेत, वस्त्रहरण. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला नऊ लाख नऊशे नव्याण्णव वस्त्र पुरवली. असा उल्लेख अठरा पुराणापैकी असणारं पद्मपुराण याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे. पण माझ्या माता पित्यांनो, एवढ्या साड्या एवढी वस्त्र आपल्याला काही परिधान करणं शक्य नाही. परंतु मी तुम्हासमोर यमक म्हणून नऊ साड्या परिधान केले त्या ते भारूड पहा, द्रौपदी वस्त्रहरण. नातांचं भारूड आहे, द्रौपदीचा धावा. काना धाव देवा धाव धावर लवकरी, काना धाव देवा धाव धावर लवकरी, संकट पडले पडले रे भारी, संकट पडले पडले रे भारी, संकट पडले पडले रे भारी.
धावर लवकरी कान धाव धावर लवकरी, संकट पडले पडले भारी, संकट पडले पडले भारी, संकट पडले पडले भारी.
काना धाव देवा धाव धावर लवकरी, काना धाव देवा धाव धावर लवकरी, संकट पडले पडले रे भारी, संकट पडले पडले रे भारी, संकट पडले पडले रे भारी.
कान धाव धाव लवकरी, कान धाव धाव लवकरी, संकट पडले पडले, संकट पडले पडले भारी, संकट पडले पडले भारी.
हरी तू आमचा कैवारी, काना आमचा कैवारी,
आमचा कैवारी, कान आमचा कैवारी,
देवा आमचा कैवारी, कृष्णा आमचा कैवारी.
देव आमचा कैवारी, कृष्ण आमचा कैवारी.
काना धाव देवा धाव धावर लवकरी, काना धाव देवा धाव धावर लवकरी, संकट पडले हे पडले रे भा, संकट पडले हे पडले रे भा, संकट पडले पडले.
कान धाव देवा धाव लवकरी, कान धाव धाव लवकरी संकट पडाले पडाले लवकरी, संकट पडाले पडाले संकट पडाले पडाले
हो, पांडवास्ता वनवाशी हे कळले कौरवाशी, त्यानी धाडिले हो ऋषी, सत्व हरवया साठी. काना धाव देवा धाव धावर लवकरी, काना धाव देवा धाव धावर लवकरी, संकट पडले हे पडले रे भारी, संकट पडले हे पडले रे भारी, संकट पडले हे पडले रे भारी.
कान धावरे धावर लवकरी, कृष्ण धावरे धावर लवकरी, संकट पडाले पडाले रे भारी, संकट पडाले पडाले रे भारी, संकट पडाले पडाले रे भारी.
तू आमचा कैवारी, काना आमचा कैवारी,
तू आमचा कैवारी,
देवा आमचा कैवारी, कृष्णा आमचा कैवारी.
देवा आमचा कैवारी, कृष्ण आमचा कैवारी.
काना धाव देवा धाव धावर लवकरी, संकट पडले हे पडले रे भारी, संकट पडले हे पडले रे भारी, संकट पडले हे पडले रे भारी.
कान धावरे धावर लवकरी, कृष्ण धावरे धावर लवकरी, संकट पडाले पडाले मज भारी, संकट पडाले पडाले मज भारी, संकट पडाले पडाले मज भारी.
साठी सहस्र खंड्यांना दुर्वास भोजन, सत्व जातील घेऊन अंतर पडता जाण. कृष्णा धाव काना धाव धावर लवकरी, काना धाव देवा धाव धावर लवकरी, संकट पडले हे पडले रे भारी, संकट पडले हे पडले रे भारी, संकट पडले हे पडले रे भारी.
धावर धावर लवकरी, देव धावर धावर लवकरी, संकट पडाले पडाले रे भारी, संकट पडाले पडाले रे भारी, संकट पडाले पडाले मज भारी.
आमचा कैवारी, काना आमचा कैवारी,
तू आमचा कैवारी, काना आमचा कैवारी,
देवा आमचा कैवारी, कृष्णा आमचा कैवारी.
काना आमचा कैवारी,
काना धाव
लवकरी काना धाव कृष्ण धाव धावर लवकरी, संकट पडाले पडाले रे भारी, संकट पडाले पडाले रे भारी, संकट पडाले पडाले रे भारी. हो हो.
कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, वेळ सखिया लावियेला दीनानाथ ब्रिदे सांभाळिया पुली नको केले पाहू पाप पुण्य काना धाव देवा धाव धावर लवकरी काना धाव देवा धाव धावर लवकरी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले पडले रे भारी.
धावर धावर लवकरी देव धावर धावर लवकरी संकट पडले पडले भारी संकट पडले पडले भारी संकट पडले पडले भारी.
अरे आमचा कैवारी काना आमचा कैवारी
आमचा कैवारी देवा आमचा कैवारी
देवा आमचा कैवारी कृष्णा आमचा कैवारी
देवा आमचा कैवारी देवा आमचा कैवारी.
काना धाव देवा धाव धावर लवकरी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले पडले रे भारी.
धावरे धावर लवकरी धावरे धावर लवकरी संकट पडले पडले भारी संकट पडले पडले भारी संकट पडले पडले भारी.
ऐकुणी बहिणीची करुणा आला आला हो यादव राणा द्रौपदी लोळतसे हरिचरणा उद्धवाची दगना. कृष्णा धाव काना धाव धावर लवकरी काना धाव देवा धाव धावर लवकरी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले पडले रे भारी.
कान धावरे धावर लवकरी कान धावरे धावर लवकरी संकट पडले पडले भारी संकट पडले पडले भारी संकट पडले पडले भारी.
अरे आमचा कैवारी काना आमचा कैवारी
अरे आमचा कैवारी कान आमचा कैवारी
देवा आमचा कैवारी कृष्णा आमचा कैवारी
कान आमचा कैवारी देवा आमचा कैवारी.
काना धाव देवा धाव धावर लवकरी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले हे पडले रे भारी संकट पडले पडले रे.
कान धावरे धावर लवकरी धावरे धावर लवकरी संकट पडले पडले भारी संकट पडले पडले भारी पडले पडले भारी.
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
पवन सुत हनुमान की राजा रामचंद्र भगवान
जय. भगवान की जय.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. द्रौपदीच्या माग हा पाठीराखा झाला, अर्जुनाच्या पुढे हा सारथी झाला, गोरोबा काकासाठी चिखल तुडविला, सावता महाराजांच्या हृदयामध्ये जाऊन बसला. एवढेच नाही दादा, चोखोबरायच्या बायकोचं बाळापण केलं. नको नको ती कामं माझ्या सावळ्या पंढरी रायानं केली. म्हणून जाता जाता मी तुम्हाला एवढं सांगेल, सकाळी लवकर उठा, सकाळी लवकर उठा, पहिलं स्नान करा, तुळशीला पाणी घाला आणि मग चहा घ्या. एकादशी व्रत करा, महादेवाचा सोमवार करा, आळंदी ते पंढरीची वारी करा, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला. तर एकादशी करेन उपवाशी आणि गायीन हरणीशी मुखी नाम. एक सुंदर असं भारुड आहे. बरं चला असू द्या, चला सगळेजण एकदा भजन करूया ज्ञानेश्वर माऊलीचं. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा
हे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.